Hello my beautiful people, कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. पहिलेच सांगते की बॅकग्राऊंडला थोडासा आवाज येऊ शकतो, कारण आज Sunday आहे आणि सर्व मुलं खेळायला निघाली आहेत. संडेची सर्व कामं सकाळची झालेली आहेत, बस जेवण बनवायचं बाकी आहे. नाश्त्यामध्ये पोहे बनवलेले होते, कारण आम्हाला स्कूलमध्ये जायचं होतं. आज मीटिंग होती, पॅरेंट्स मीटिंग, आणि ओपन डेही होता. सो आम्ही रिटर्न घरी आलेलो आहोत आणि तिथल्या काही क्लिप्स घेण्याची मला आठवण नाही. ऑलरेडी ते शूट करतात आणि ते नंतर पाठवतात ग्रुपवर, सो म्हणून मी काही एवढं शूट वगैरे केलं नाही. मीटिंग मीटिंग जी आहे ती चांगली अटेंड करत होती. सो चला आत्ता दिवसाला सुरुवात करूया, जेवण वगैरे बनवूया. जेवणामध्ये मी नॉनव्हेज बनवते आहे, पण माहीत नाही अजून काय बनवायचं, ते गेलेत घ्यायला. सो फिश नाही तर चिकन मटन काहीतरी बनवू शकतं. सो चला आता स्टार्ट करूया. आणि मी आत्ता व्हिडिओला स्टार्ट करते. सकाळपासून बिलकुल टाईम नव्हता, कारण साडेदहाला शार्प मीटिंग स्टार्ट होणार होती आणि Sunday असला की थोडा लेझी दिवस असतो, सो उठायलाच थोडं लेट होतं, मग बाकीची कामं, सो त्यामुळे सर्वच राहिलं. तर चला आता पटापट आवरते आणि जसं दिवस होईल तसं तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. मस्त असा हा ब्लॅक गाऊन विअर केलेला आहे मी, हे बघा. या गाऊनला बरेच दिवस झालेत आणि आज मी त्याला संडेसाठी काढलाय छान. तर चला आता पटापट व्हिडिओला सुरुवात कर. सो हा आहे ब्युटिफुल गाऊन जो मी मीशोवरून मागवलेला होता आणि याला ऑलरेडी चार वर्ष झाली आहेत, पण हा अजूनही जशाचा तसाच आहे, कारण मी जास्त यूजच नाही केलेला आहे. तर चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आणि दिवस तर केव्हाचा सुरू झाला होता, सकाळी सहा वाजेपासून, पण सुरुवात मी दहा वाजता करत होती, सॉरी साडे अकरा बाराला सुरुवात करत होती व्लॉगला, कारण अजून कामं बाकी होती बरीचशी, फक्त सकाळची कामं डन झाली होती. सो म्हणून मी म्हटलं चला आजचा दिवस तुमच्यासोबत शेअर करावा. अचानकच माझ्या मनात आलं की मी माझा Sunday तुमच्यासोबत शेअर करावा. सर्वात आधी आजचं काम होतं ते म्हणजे फिश पॉट क्लीन करायचं आणि त्याला मी क्लीन करून घेतलं व्यवस्थित. त्याला काही दररोज क्लीन करावं लागत नाही आणि ॲक्च्युली मलाही याच्यातलं काही एवढं माहिती नाही आहे. माझ्या भावाला फोन लावून विचारते आणि मग तो मला सांगतो की आता काय करायचं आहे, तेव्हा मी ते करते. तो हळूहळू सुरुवात हो होईल, कारण आधी काही आमच्या घरात फिश वगैरे नव्हते, आत्ताच आली आहेत. सो त्या पण इतक्या गोंडस फिश आलेत, तर मला आता सध्या त्यांच्यासोबत खूप मस्त वाटायला लागलं आहे. ते झाल्यानंतर माझी जी पाण्याची बॉटल आहे ती मी आधी भरून ठेवते, कारण मला त्यातूनच पाणी प्यायला खूप आवडतं. मी निवांत बेडवर बसली की ती बॉटल घेऊन जाते आणि मस्त त्याच्यानेच पाणी पिते, सो ते मला खूप आवडतं. नंतर मग रात्रीची जी भांडी होती ती पण मी आधी लावून घेतली आणि मग नंतर लगेचच जी भांडी आहेत सिंकमध्ये आमची नाश्त्याची, चहाची, ती भांडीही क्लीन करून घेईल. तोपर्यंत हे घरी आले होते बाहेरून सामान घेऊन आणि नेहमी मी जाते त्यांच्यासोबत मार्केटला, पण म्हटलं नको, आजचा दिवस खूपच हडबडीचा आहे, दुपारून आपल्याला कामंही करायची बाकीची आणि मोस्टली आमचं रविवारी फिरणंही असतं, त्यामुळे म्हटलं पटापट कामं आवरून घेते. नाश्त्याची वगैरे भांडी मी इथं सर्व आवरून घेतली आणि सिंक जर क्लीन असलं ना ते इतकं सुंदर वाटतं की तुम्हाला काय सांगू. रविवार असंच धावपळीचा जातो, कधीतरी असं वाटतं की रविवार निवांत असावा, पण तो रविवार निवांत कधीच येत नाही. असली तर थोडीफार संध्याकाळ असते निवांत, पण सकाळ जी असते ना तो खूप जास्त धावपळीची असते. आणि इथे जे आहे ते मी फिश पॉटमध्ये टाकत होती आणि माझ्याकडे ती नेट आहे, पण ती नेट जी आहे ती पॉटमध्ये जातच नाही, त्यामुळे मग मला ते होतच नाही त्यांना असं. मग मी मस्त अशी वाटीने त्यांना उचलते आणि टाकून देते पॉटमध्ये. ॲक्च्युली मला भीतीही वाटते, ते अशा फडफड करतात थोड्याशा, तर मला भीती वाटते, त्यामुळे मग मी ते वाटीने व्यवस्थित उचलून त्यामध्ये टाकून देते. आणि जे लिक्विड आहे पाणी क्लीन करण्याचं, सो तेही ॲड करून देते. सो माझी पद्धत आहे ही, प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल फिशला पॉटमध्ये टाकण्याची, पण मी ही डोकं वापरलेलं आहे. आणि इथे बघा महाशय कितीदा किचनमध्ये येतात, अरे बापरे, घरात नसतो ना तेवढं व्यवस्थित शांतता असते, पण तो घरात आला की तो कंटिन्यू किचनमध्ये येत असतो. आणि इथे आज त्याला मला ह्या ॲक्वागार्डची माहिती विचारायची होती की इथे ब्ल्यू बटन कशासाठी आहे, म्हणजे ब्ल्यू लाईट कशासाठी, रेड लाईट कशासाठी, हे तो मला इथे सर्व विचारत होता. आणि खूप जास्त प्रेम मम्मीवर होत होतं त्याला. नंतर इथे जे सीताफळ आणलेले होते ते थोडेसे कच्चे होते, पण काय झालं माहिती, त्यांना ब-, एक जे सीताफळ होतं त्याला पानही होतं वरती. सो मला आठवलं की आपण लहानपणी जी ड्रॉइंग काढायचो एखाद्या फ्रूटची, तर त्याला असं पान काढायचो साईडला ड्रॉइंग बुकमध्ये, कोणी कोणी असं काढलं आहे, मला ते आठवलं. सो मी ते सीताफळ तुम्हाला असं दाखवत होती की अशी ड्रॉइंग आपण तिथे काढलेली आहे स्कूलमध्ये कधीतरी. आणि मग फिश मी इथे मॅरिनेट करून ठेवली आणि इथं पुन्हा तो मला परेशान करायला आलेला, मग थोडंसं त्याला पकडून मस्ती करून घ्यावी वाटते. मग तो खूप खुश असतो की ठीक आहे आता मम्मी पप्पा आपल्यासोबत खूप खुश आहेत असं त्याला वाटतं. कधी कधी चिडचिड होते मुलांवर, पण मग असं काही असलं की त्यांना थोडंसं प्रेमाने हँडल करावं लागतं, तेव्हा आपल्याला ते कामं करू देतात किचनमध्ये, नाहीतर आपण त्यांच्यावर चिडलो की ते आणखीनच जास्त चिडतात. चला इथे मी आता फिशची भाजी बनवून घेते आणि हलवा फिश मी त्या दिवशी बनवणार होती. मस्त मसाला वगैरे रेडी करून घेतला आहे. I don't know की मी हलवा मच्छीची रेसिपी चॅनलवर अपलोड केली आहे की नाही, मी चेकआउट करेल आणि नसेल केलेली तर नक्कीच ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि तुम्हाला ही रेसिपी हवी असेल तर मलाही कमेंट बॉक्समध्ये सांगा की ही रेसिपी मी शेअर करू का चॅनलवर. आणि त्यानंतर मी चपात्याही करून घेतल्या. आधी प्लॅनिंग जो होता तो तांदळाच्या भाकरींचा होता, पण म्हटलं नको, पटापट चपात्याच होतील, कारण मलाही आराम करावासा वाटतो. रविवारी खूप जास्त धावपळ असते आणि आपण पण आठ दिवस कामच करत असतो घरामध्ये, सो रविवार निवांत हवा पण तो नसतोच. त्यानंतर कपडे वाळत घातले मी, कारण त्या दिवशी ऑफिसचे कपडे असतात, स्कूलचे कपडे असतात, सो ते कपडेही वाळत घातले. आणि अशा प्रकारे माझा रविवारचा दिवस होता. I hope की तुम्हाला हा व्लॉग खूप आवडला असेल. Thank you so much for watching. Bye.